नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत शुभ आणि पवित्र सण म्हणजे गुढीपाडवा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. गुढीपाडवा का साजरा करतात, त्याची पौराणिक कथा, विधी, महत्त्व आणि आधुनिक काळातील गुढीपाडव्याचे स्वरूप हे सर्व आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. गुढीपाडवा म्हणजे हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात. हा दिवस खूप शुभ मानला जातो, कारण या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. तसेच प्रभू श्रीरामाने वानरांच्या मदतीने लंकेवर विजय मिळवला. तसेच हा दिवस महाराज छत्रपती शिवाजी यांच्या विजयाचा दिवसही मानला जातो. गुढी उभारण्यामागे काही पौराणिक कथा सांगितल्या जातात. पहिले म्हणजे ब्रह्मदेव आणि सृष्टीची निर्मिती. संपूर्ण सृष्टीच्या उत्पत्तीबाबत हिंदू धर्मात अनेक पौराणिक ग्रंथात उल्लेख केला आहे. वेद, पुराणे आणि रामायण महाभारतात देखील सृष्टीच्या निर्मितीचा संदर्भ येतो. ब्रह्मदेव हे हिंदू धर्मातील सृष्टीकर्ता देवता आहेत. असे मानले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. यापूर्वी सर्वत्र अंधकार आणि काहीच अस्तित्वात नव्हते. तेव्हा भगवान विष्णूंनी योगनिद्रेतून जागे होऊन ब्रह्मदेवाला निर्माण केले आणि सृष्टी निर्मितीचे कार्य सोपवले. ब्रह्मदेवाने सृष्टीच्या 5 तत्वांपासून विश्व निर्माण केले. सुरुवातीला 4 युगांचे चक्र आणि वेदांची निर्मिती केली. त्यानंतर त्यांनी मनु आणि शतरूपा या प्रथम मानवांना निर्माण करून पृथ्वीवर जीवनाची सुरुवात केली. जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिती पूर्ण केली तेव्हा या पवित्र घटनेचे स्मरण म्हणून देवतांनी आणि ऋषीमुनींनी आनंदोत्सव साजरा केला. त्या दिवशी विजय आणि सृष्टीच्या आरंभीचे प्रतीक म्हणून गुढी उभारली गेली. गुढी उभारण्याचा अर्थ आहे विजय, आनंद आणि नवीन सुरुवात. म्हणूनच चैत्रशुद्ध प्रतिपदेला गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. गुढी उभारण्यामागे दुसरी महत्त्वाची पौराणिक कथा म्हणजे रामायणामध्ये असे वर्णन आहे की भगवान श्रीरामाने लंकेवर विजय मिळवून सीतेची सुखरूप मुक्तता केली. रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय साजरा करण्यासाठी श्रीरामाने अश्विन शुद्ध प्रतिपदेला विजयादशमी साजरी केली. पण अयोध्येला परतल्यानंतर त्यांनी गुढी उभारून खरा विजय साजरा केला. श्रीरामाने 14 वर्षांच्या वनवासानंतर आणि रावणाचा वध केल्यानंतर भगवान हनुमान, लक्ष्मण, सीता आणि संपूर्ण वानरसेनेसह अयोध्येचा मार्ग धरला. त्यांच्या आगमनाच्या दिवशी अयोध्येत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नगरातील प्रत्येक नागरिकाने श्रीरामाच्या विजयी स्वागतासाठी आपल्या घरोघरी गुढी उभारली. श्रीरामाने रावणाचा वध करून अधर्माचा नाश केला आणि धर्माची पुनःस्थापना केली. म्हणून श्रीराम अयोध्येत परतल्यावर त्यांचा राज्याभिषेक झाला आणि अयोध्येच्या सुवर्णयुगाची सुरुवात झाली. या आनंदोत्सवाचा एक भाग म्हणून गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. श्रीरामाच्या विजयाचे हे प्रतीक पुढे जाऊन चैत्रशुद्ध प्रतिपदेला गुढीपाडव्याच्या स्वरूपात साजरे केले जाऊ लागले.
या दिवशी सृष्टीच्या उत्पत्तीबरोबरच सत्य, न्याय आणि विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची प्रथा प्रचलित झाली. गुढी उभारण्यामागची तिसरी महत्त्वाची कथा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन करून संपूर्ण हिंदवी साम्राज्य उभा केले. त्यांचा संघर्ष, पराक्रम आणि विजयोत्सव गुढीशी जोडला जातो. गुढी उभारण्याची एक ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हणजे शिवाजी महाराजांचा विजय आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना होय. ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिले तर गुढी उभारण्याची एक महत्त्वाची घटना शिवाजी महाराजांच्या विजयोत्सवाशी संबंधित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल, आदिलशाही आणि निजामशाही सत्तेविरुद्ध संघर्ष करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शत्रूंवर मिळवलेल्या महत्त्वपूर्ण विजयाच्या निमित्ताने शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याबरोबर गुढी उभारली होती. गुढी ही विजयाची आणि गौरवशाली पराक्रमाची प्रतीक आहे. स्वराज्य स्थापन केल्यानंतर शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार गुढी उभारून तो आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ही गुढी म्हणजे स्वराज्याच्या विजयाची निशाणी म्हणून ओळखली गेली. पुढे जाऊन महाराष्ट्रातील जनतेने शिवाजी महाराजांच्या विजयाची आठवण म्हणून गुढी उभारण्याची परंपरा सुरू ठेवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्याचा विजयोत्सव गुढीच्या स्वरूपात साजरा केला जातो. प्रत्येक गुढीपाडव्याला आजही शिवाजी महाराजांचे विचार आणि स्वराज्याची आठवण ठेवून गुढी उभारली जाते. गुढी उभारणे म्हणजे पराक्रम, सन्मान आणि अभिमानाचे प्रतीक, जे शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यासारखेच आहे. गुढी उभारणे म्हणजे आनंद, समृद्धी आणि विजयाचे प्रतीक. गुढी उभारण्यासाठी लागणारी सामग्री म्हणजे बांबूची काठी, रेशमी वस्त्र, सोन्याच्या भासणाऱ्या वस्तू, आंब्याची आणि नीमची पानांचे तोरण, श्रीफळ, फुलांचे हार आणि गंध. त्याचबरोबर गुढी उभारण्याची पद्धत. गुढी उभी करताना जागा अगदी स्वच्छ करून रांगोळी काढावी. नंतर बांबूला सुंदर वस्त्र गुंडाळावे आणि त्यावर हार घालावा. नारळ ठेवून त्यावर तांब्या किंवा चांदीचा कलश ठेवावा. गुढी मुख्य दारासमोर किंवा बाल्कनीत उभारावी, शक्यतो उजव्या बाजूला. गुढीपाडव्याच्या दिवशी विशेष म्हणजे घरात नीम पानाचा काढा आणि गूळ खाल्ला जातो, ज्यामुळे आरोग्य चांगले राहते. या दिवशी नवीन कामांची सुरुवात केली जाते, कारण हा अत्यंत शुभ मुहूर्त असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचे वातावरण असते. नवीन कपडे परिधान केले जातात आणि घरात मंगलकार्य केले जाते. महाराष्ट्रात कोकण, पुणे, मुंबई, नाशिक यांसारख्या ठिकाणी गुढीपाडव्याच्या शोभायात्रा निघतात. आज आपण गुढीपाडव्याच्या पौराणिक कथा, गुढी उभारण्याची पद्धत, त्याचे महत्त्व आणि सणाचा आनंद कसा घ्यावा याबद्दल माहिती घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हीही तुमच्या घरी गुढी उभारून हा शुभ सण मोठ्या आनंदाने साजरा करा. तुमच्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Anantvidha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि रोचक विषयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र.